तेज वहिनी लय हाणायची त्याला धरून.
आम्ही बसलोय आता. बरी का स्नेहा?
हा.
स्नेहा खूप दिवसानंतर ब बघितली स्नेहाला, है ना?
सहा महिन्यांनी बघितली.
हो.
सहा महिने.
त्याचा नको फोटो दाखवू.
नाही, त्याला ते फुल लावून फुल
हो पप्पा बघा.
इमोजी.
हम्म इमोजी लावून.
बाकीच्या टायमिंगला लावलेलं.
हो. बरी आहे ना तब्येत?
हा.
का दुखते?
थोडस.
दुखत असल आता.
अजून टाकं गळलं नाही.
दुखणारच आता काय. हा
हो हा.
दुखते स्नेहाचं.
ती एक डायपर चांगलं आहे हा, ती कागदामधलं.
हे आमचं इथं बाळ आहे.
हा.
बाळाला भेटायला आलतो आम्ही. आता जायची वेळ आली आमची. किती वेळ दाजी, किती वाजता निघू आपण सांगा बरं. आता भाकीत करा आम्हाला. बरोबर येताना सांगितलं तर एकच्या पुढंच निघणार ह्या. बरोबर सव्वा एक वाजली होती. आता सांगा ना किती. आता विचार करते ना, विचार किती वेळ बरं ह्याला किती खायला लागेल, चारायला वेळ आहे का नाही?
काय
बरोबर आहे, आम्हाला सगळं माहिती आहे. दाजींचं बघा कसं हसायला येते. सांगा की. हा छान दिसतंय. चला सांगा किती वेळ लागेल निघायला, सांगा ना. हा
अर्धा तास अजून.
सात वाजता.
सात वाजता वेळ म्हणजे ते धरूनच चालले.
हो.
आता किती वाजले?
आता सहा.
हा एक तास भर आहे अजून.
नाही अजून अर्धा तास अजून लय एक तास.
हा. बघ बघ तरी पण.
होय,
नाही.
मग आपल्याला किती वाजता, दहा वाजता का जायला घरी?
दहा
साडे दहा.
अयो
दहा दहा.
सहाला जर निघला ना सहा तर साडे दहा वाजता.
अयो
कारण की गेल्या वेळेस बारक्या ताई ते.
ती बारामतीत राहिले ती.
आणि आपण पण साडे दहा वाजता पोचलो, अकरा वाजता पोचलो होतो घरात.
लेट होईन लेट.
ती आपण रस्त्यातच होतो.
हा.
आवरे ताई बाई,
थोडस रस्त्याच
तेजूच्या तेजूच्या टायमाला.
हा.
तेजूला भेटायला दिवस.
आणि त्याच्यात पण आपल्याला परत ब्लँकेट घेतले आपण त्यामुळे उशीर झाला.
आम्हाला यायचं यायचं आम्ही नाही तर
ब्लँकेट घेतलं इथं किती वेळ लागला तो तिथे सात वाजले त्या.
हा.
आणि परत ब्लँकेट
घरात सहा वाजता निघलो पण सात तिथेच वाजले त्या.
शॉपिंग करायला लागलं तिथं.
शॉपिंगलाच.
आम्ही तेजूला आलतो बघायला तेव्हा आम्हाला मुंबईला जायला, आम्ही ह्यांच्याबरोबर आलतो ना, रोहिणी त्यांच्याबरोबर, तर मुंबईला जायला आम्हाला तेवढेच वाजले होते, रात्री अकरा
किती पंधरा का काहीतरी ब्लँकेट घेतल्या होत्या.
हा ब्लँकेट घेतल्या त्यावेळेस.
वाजले होते, अकरा.
ताईंला आणि त्यांना आता आलत्या ना ह्याला बघायला त्यावेळेस साडे दहा वाजलेले.
हम्म
किती वाजता इथून निघली ती?
सहा वाजता.
त्यासाठी यांना मी म्हणत होतो नऊ वाजता निघ.
त्यांना लांब आहे. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता आम्ही आलेलो आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आम्ही इकडं आलेलो आहे चाकणला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाळाची आणि स्नेहाची भेट दाखवते.
काय?
अरे बापले नटले बया, वाळे नाही घातले.
ते पाहायचे ते तुझ्या पायात सरळ असं बाहेर निघतंय.
बसलं की होय. बसलं की.
असे असे हे करायचे असे.
नाही अगं बसलं की ग.
नाही, ते लयच मोठं आहे काय.
मग बसलं की मग आम्ही कुठं काय म्हणतोय.
नाही तरी कर की.
घालू का? घाल की, नको काढू आता. हा
पिप्पन कुठे?
थांब की तू
तर इथं आम्ही बाळाला ज्या भेटवस्तू आणल्या होत्या, कपडे म्हणा, त्यानंतर दागिने म्हणा, ताईंनी पैंजण आणलं होतं, मी कानातलं आणलं होतं, तर ते त्याला दिलं होतं. आम्ही त्याला घालून बघायला सांगितलं होतं. तर एवढे एवढेसे पाय होते ना, तर त्या पायातून ते गळायला लागलेले. एवढे छोटे छोटे पैंजण होते तरी पण त्यातून पण गळायला लागलेले. एवढं छोटंसं त्याचं हातपाय आहेत आणि छोटंसं बाळ म्हटल्यानंतर तीन म तीन वीकचं बाळ आहे, त्याच्यानंतर काय होणार ना, थोडंसं त्याला मोठं व्हावं लागणार. पण आपली ती असते ना इच्छा की आपण जे काही नेलेलं आहे त्याला ते कसं दिसतंय ते बघण्यासाठी. कारण आपण जेव्हा अजून मी पाच सहा महिन्यानंतर गेले ना तोपर्यंत त्याचं ते त्या पैंजण म्हणा ते येन येत पण नसतं त्याला, म्हणजे ते थोडंसं मोठं झालेलं असतं आणि पैंजण ते बारीक झालेलं असतं. त्याच्यामुळं आत्ताच घालून बघायचं कसं वाटतंय कसं नाही ते. त्यानंतर मग मी तिला सांगितलं की त्याचं कान वगैरे टोच, पण कान आत्ताच काय टोचता येणार नाही, एक दीड महिन्याचं झाल्यानंतर त्याला कान टोचता येतील आणि तेला पाण्यामध्ये ते बरं पण होईल. तर तिने सांगितलं की दीड महिन्यानंतर मी त्याचं कान वगैरे टोचेल, मग आपल्याला फोटो दाखवतील, ते सेंड वगैरे करतील.
वाले आलते ना, तिला ते पितळाचे ते देतात ना, मग आईने त्यासाठी ते एक डबी काढली आणि त्याच्यात हिच्या बांगड्या.
हम्म.
हे ऑलरेडी सहा वाजले.
बघ राखी मी त्याला चारते, त्याला थोडस
मस्त दाबताल थोडंसं.
बस. वाकडं बसल्यासारखं झालं.
टोचल बिचल राहू दे, नको नाही तर आताच हे करू, नंतर घाला.
ते आता शेवटच घातलं पाहिजे, बारकूस चाललंय त्यासाठी.
हो नाही, परत मग मुलाला नाही घालता येत, मुलीला घालते सारखं, पण मुलांना नाही होत ना.
हा, मुलांचं काय एक दोन वर्ष फक्त घालायचं.
हो, चालायला लागलं की तोपर्यंत.
जा मामाकडे पळ, जा मामाकडे.
आय हो का मामा, इकडं बघा की.
हम्म, छान छान छान
टबी तुला हे पाहिजे, थांब देतो.
छान आहे, छान आहे.
पायाला काय झालंय ग?
ते तसंच आहे अगं सगळीकडं.
ते तसंच आहे.
वन आहे वन.
हक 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 हक, पाठीला तसंच
कशाच ऊन?
जन्मतच जन्मतच तसं आहे.
आहे, हाताला पण तसंच आहे.
होय,
हा ते डॉक्टर म्हणले जाईल ते, ते पहिलं लय डार्क होतं.
मला वाटतं भैयाला पण होतं असं काहीतरी,
त्याच्या टुंग्याला होत.
काय माहिती पण होत.
अगं एवढं झालं.
बसा ना इथं जरा खाली.
नको मामी, कस
आता पाठ ठेवला असता पण ते पाठ
राहू दे, राहू दे.
काय बाळा
पाणी.
पाणी दे ना,
सी
आतीला कुंकूला.
पाणी द्या, पाणी द्या, हे द्या, ते द्या, ते द्या.
दल तुला तुला दल.
सी सी
अच्छा,
तिला लय आवडतं ना कुंकू.
हा
सी असी असी
मला पण लावते. तुला कुंकू दल, तुला कुंकू दल,
हा हात मोठा.
असी
अच्छा.
दल दल.
असी.
त्याला नसतं लावत, तुला दल.
ए, दादाला नाही लावायचं.
अशी
Thank you.
तुला लाव, तुला लाव, तुला लाव, तुला लाव.
कुठं लावलंय ग? नको नको म्हणता म्हणता त्यांनी साड्या वगैरे आम्हाला घेतल्या होत्या आणि त्यांनी आग्रहाने आम्हाला तिथं बसवलं. त्यानंतर ओटी वगैरे भरली आणि नको म्हणत होतो कारण बाळातपणीचा लोड वगैरे सगळं असतं, त्याच्यामुळं मग म्हटलं नको काय, तर तरी पण त्यांनी केलं. तर आता ताईचं झालं, आता त्यानंतर मी पण बसणार आहे आणि ते ओटी वगैरे भरतायत, साडी वगैरे त्यांनी दिली. तर ते असतं तुमच्याकडं असतं का? आमच्याकडं तर असतं सगळीकडं करतात आमच्याकडे हे सगळं. म्हणजे जे बाळाला वगैरे भेटायला वगैरे जातात ना, तर ते आपण वस्तू घेऊन जातो, तर ते त्या बदल्यात साडी वगैरे त्यांचं ते असतं मानपान एक प्रकारे. तर जे कोणी जातं भेटायला तर त्यांना ते करतात. आमच्याकडे सगळीकडेच आहे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सांगा, नसेल तर वाईट कमेंट करू नका, कारण हे ज्याच्या त्याची रीत असते, पद्धत असते.
शेगाव का शेगाव? थेऊर थेऊर यावं लागेल ना. थेऊर मार्गे.
सगळं भरवते बाबा तू. तू सगळं भरून टाकते बाबा.
नको नाकाचं फुल घेऊन
कुठल्या मार्गे?
मी तुला किती छान लावलंय बरं.
मुआ.
माझा पप्पा येणार आहे ना आता?
अगं बाई, सगळं काढले हिने.
हा हा.
माझा पप्पा येणार आहे ना आता?
हे असं घाल.
ऐक की.
मला कसं लावलं हिने,
अगं त्याचा सँडल दिसला का ग तुला?
तिथं
बारकीने लावलंय.
नाही नाही, आष्टा फाटा टाकतो तिकडून
काढ पडलं धर बाळा.
त्याचा सँडल शोध नाही तर खाली गेलाय का बघ. हे, त्या सँडल शोध नाही तर
दीदी सँडल बघ बरं, नाही तर बाहेर बघ बरं.
आष्टा फाटा टाकतो इकडून.
दादू पट्टी कुठं?
बाहेरच घेऊन गेलती ती.
असं कुठं तरी जाऊन
दादू
नाही नाही, तिकडून त्या मार्गे.
गळाली वाटतं पट्टी.
घरी यायला लय उशीर होईल. घरी येऊन परत ते थांबून थांबून लय वेळ लागेल मग.
तिथंच असं आहे का?
बाहेरचं का घाला, आण आण त्याला घालायला.
हम्म.
ए आणि इकडे चालते ग्लास.
अरे दोन तास लागते इथून.
बघ मामी, मला पण धुवा थोडस पाणी.
महेंद्र बाहुबली. गरम कर लागले.
आष्टा फाटा.
नाही, मला प्यायचंय.
मला पण द्या थंड थोडंसं. थंड म्हणजे नॉर्मलच.
घराकडून कसं जाईल?
हा. अय्यो मम्मी,
तिकडे चौकात निघाल ना ते.
सोड.
चाललो आता आम्ही,
दत्तवाडी
ए तेजू, हे बघ,
निघालो.
चौकात नाही का सगळं?
तेजू, तेजू.
तेजू जाऊ का?
घाल घाल ना पा.
तेजूबाई जाऊ का? बाय, टाटा.
हा,
केस बघ कसे धरलं त्यांनी, कंटाळा आलाय त्याला आता.
कुठं जाणार
झोपलं आता.
हा.
कुठंच खराब नाही ना?
बाय.
आयो जीवाला तर दिसतंय काय?
इकडून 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 इकडून.
अरे मला
साईज काय हो?
टाटा.
लय मोठे थोडे.
कशा गुडगी त्याची होय.
हस हस तेजू हस.
काय माहिती.
म्हणजे अंदाज घालायला लागला.
कुणाची साईज? तर इथं चाललेली आहे आमची जायची तयारी. सगळं झालं, बाळाला वगैरे बघितलं. दोन अडीच तास भेटले आम्हाला बाळासोबत वेळ घालवायला.
केस नाकटू.
आता परत गाऊन बदलायला लागल.
जाऊ का मग आता?
चल मला पाणी अगं म्हणजे
रडायला सुरू आ?
पोचल्यावर
हो हो हो.
बाय.
रडायला सुरुवात केली बारक्या चिंग्यानी.
तेजू माझी.
म्हणून
केवढा आवाज आहे. ये
परत बदलायची.
काय झालं?
त्याला हात लागल टाळूला बघ, डोकं बिकं लागल, हिच्यावर लक्ष ठेवत जा, हिला काही कळत नाही.
थांब बाळा थांब. हा, नाही ती सहज येत नाही त्याच्यात.
नाही ना.
मम्मी काय होतंय, मम्मी काय होतंय, काय होतंय,
अयो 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 अयो.
काय होतंय?
बरं ना, थांब थांब, कपडे घाल.
लय ओरडतोय बाबा. ए ये ये स्वेटर.
हा.
रोनक तू पण असंच होता अरे, असंच होतं का नाही ते पण?
तू पण असाच होता, तू पण असाच
ते पण लय रडायचा.
हो का रोनक, तू पण असंच होता बाळासारखा.
होता.
चला जायचं का मग?
आता आठ नऊ वाजेपर्यंत जरा ट्रॅफिक असतं, मग तिथनं पुढं कमी होतं.
हा ना.
हो चला जाऊ का स्नेहा?
हा,
घे काळजी मग.
घे काळजी मग.
सावकाश जा.
हा
आणि हाय त्या रूटने जात आहे.
हा
वाटलं असतं पुण्यातून जात मग.
जाऊ जाऊ का मग?
काळजी घे तुझी. हा आणि
काळजी घे, जेवण करत जा.
हा,
आणि टायमाच टायमाला एवढ्या वेळ नाही थांबायचं. किती वाजले होतात?
आ, तुमची वाट बघू बघू.
चुरून आमची वाट बघायचं काय, स्वतः खाऊन घ्यायचं तर
हा खरं. मग काय, आणि चुरून खायचं, चुरून कंजी बिंजी खायची दोन चार दिवसाला, दोन चार दिवसाला बाजरीची गूळ टाकून, नाहीतर बा साखर टाकून.
भाकरी बिकरी चुरून खायचं, काही का असेना सगळं चुरून खायचं. बाजरीची कंदी त्यांनी हा त्यांनी दूध देत जाईन.
हा
ह्याच काय ग पातळ शिरा रवा हा ते खायचं, भाकरी खायची चुरून.
नाही ते खाते.
ही चुर जाऊ का, घे काळजी.
सावकाश जा.
हा
बाय मामी.
जाऊ का मामी? गुंडाळायला.
कुणाला नाही काय गरज, ते गाडीत गरम एसी पण लागते.
या ना परत. हा या.
जाऊ का आम्ही?
चला
हो.
बाय मामी.
चला
चला जाऊ का,
येत जा. हा.
मामीला बाय कर, मामीला बाय कर.
काळजी घ्या आणि हे घालत जा थंडी वाऱ्याचं हे.
हा
Bye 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 bye.
चला
bye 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 bye.
अगं
चल रणवीर, तू फोन घेतलाय माझा त्या बॅगेतला?
उशीर होतोय, चल पोरी. हो माझी बॅग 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 घे.
फोन बंद कर, बंद कर.
ही एक आहे ना ताई, ही पण पिशवी आहे.
हा ही एक एक आपली तीन, ती
हा
हम्म, चालतं चालतं.
एक ती पांढरी पिशवी ह्याच्यात टाक ना.
ह्याचे कपडे आणले का?
मग इथून अष्टापूर फाटा, अष्टापूर फाटावर दत्तवाडी ना?
हम्म, रोनकचे डायपर ती बाळा नाही येत, ती ब- स्नेहाने दिलं होतं पण ती नाही येत.
बरोबर.
बस.
चला जाऊ ना, घे काळजी. हा
जेवणी करत जागा पोटभर.
अष्टापूर फाटा, अष्टापूर फाट्यावर
आम्ही चाललो.
आम्ही केलगावला चाललो, तू येते
बाळ जाऊ का ग?
तिकडे नाही, शिक्रापूर येतो, शिक्रापूरून इकडे सरळ येतो.
केलगावला? केलगावला येते? बाय कर,
हम्म, हम्म,
कधी?
बाय.
शिक्रापूरून येतो.
आणि आणि दादूला लक्ष ठेवा.
चालतं चालतं.
बाय बाय पिल्लू, एक पप्पी दे ग सोना, एक पप्पी दे ग,
ठेवू का?
तिला उचलून घ्या बरं.
एक पप्पी दे ग, एक पप्पी दे ग.
हा मला पण घेऊ दे,
मोबाईल बंद बाळा ते. चला मग. हा हा.
मला घेऊ दे, मला सोनं.
ए बाबांना चला बाय.
खरं तर पाय निघतच नव्हता, पण आता उशीर भरपूर होत होता. सात वाजत आलेले आणि आपल्याला जायला पण भरपूर लेट होईल, त्याच्यामुळं निघावं लागलं. बाळाला बाय करून, स्नेहाला बाय करून, तेजूला बाय करून आम्ही सगळे जरा निघालेलो आहे. तेजू आम्हाला गाडीपर्यंत सोडवायला आली होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.
चाललो, अंधार पडला आम्हाला.